काही दिवसांपूर्वी प्रशांत कोरटकरने अपमान केला होता तसंच इतिहास संशोधक सावंत यांना धमकी दिली होती त्याच्या विरोधात अनेक ठिकाणी गुन्हे दाखल करण्यात आलेत पण त्याला अद्याप ही अटक केली नसल्यानं आज कोल्हापुरात इंद्रिया आघाडी तसंच शिवप्रेमी संघटनेच्या वतीनं आज शासकीय विश्रामगृह इथं तातडीची बैठक पार पडली या बैठकीमध्ये कोरटकरला लवकरात लवकर अटक करावी अन्यथा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे सहा मार्च रोजी कोल्हापूर दौऱ्यावर येत आहेत या दौऱ्यादरम्यान त्यांना अडवून जाब विचारणार असल्याची भूमिका शिवप्रेमी संघटना तसंच महाविकास आघाडीच्या वतीने घेण्यात आली इतिहास संशोधक इंद्रजीत सावंत यांना कोटकर यांनी एक धमकी दिली आणि त्याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराजांच्याबद्दल अवमानकारक शब्द वापरले त्यामुळं महाराष्ट्रामध्ये कोटकर यांना त्वरित अटक करावी अशा पद्धतीची गेल्या अनेक दिवस मागणी सुरू आहे कोटकर यांना अटक करावी ही मागणी इंडिया आघाडी छत्रपती शिवाजी महाराज संभाजी महाराज छत्रपती शाहू महाराज यांच्यावर प्रेम करणाऱ्या सर्व संघटना या संघटनांच्या वतीने आज चार दिवसांनी निर्णय जाहीर केला होता की सहा तारखेपर्यंत मुख्यमंत्र्यांनी कोटकरना अटक करावी अंड्यता कोरटकर कोरटकर यांना अटक करावी अंड्यता आम्ही मुख्यमंत्र्यांना जा विचारू अशा पद्धतीचं आंदोलन जाहीर केलं होतं त्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर आज सर्व इंडिया गाडी आणि सर्व शिवाजी महाराज छत्रपती शाहू महाराज यांच्यावर प्रेम करणाऱ्या सर्व संघटनांच्या वतीनं या ठिकाणी बैठक झाली या बैठकीमध्ये निर्णय घेण्यात आला की सहा तारखेला मुख्यमंत्र्यांनी जर यायचं असेल तर त्यांनी पहिल्यांदा हायकोर्टमध्ये त्याच्याविरुद्ध या या निर्णयाच्या विरुद्ध जावं त्याचबरोबर कोल्हापूरच्या जिल्हा पोलीस प्रमुखांनी नागपूरमध्ये जो गुन्हा जा दाखल झाला आहे त्या गुन्ह्यामध्ये त्यांना अटक करण्यात यावी त्याचबरोबर कोल्हापुरामध्ये या कोर्डकरणी ज्यावेळेला जामीनचा अर्ज केला त्यावेळेला खरं म्हटलं तर महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी महाराष्ट्राच्या गृहमंत्र्यांनी या ठिकाणी प्रतिज्ञापत्र सादर करायला पाहिजे होतं की यांना जामीन देऊ नये म्हणून पण ती भूमिका महाराष्ट्र सरकारनं ना घेतलेली नाही आहे अजूनही आम्ही सांगू इच्छितो की कोरडकरना आपण त्वरित अटक करावी जर अटक केलं नाही तर मुख्यमंत्र्यांना आम्ही कोल्हापुरामध्ये रुखू